काही करायचं नाही, इकडे जागेवरती प्रॉपरली वेअर करा आणि मग पुढे जा. ओके, सुरू करतोय दादा. म्युझिक यायची थोडीशी. One two three start. Come on come on, चला पटकन मागे जावा, बसा खुर्चीवर. डाव्या हाताने घालायचं आहे, दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्यायचा नाही. कमॉन, हरी अप, क्या बात आहे, व्हेरी नाईस. पूर्ण व्यवस्थित वेअर करा. वहिनी जागेवर बसा, खाली पूर्ण जागेवर व्यवस्थित वेअर करा. हां, आणि मग पळायचं. Come on, come fast, don't waste time. मला विचारत बसू नका. हरी अप. डाव्या हाताने. वहिनी काय चाललंय तुमचं? उजवं कोणी सांगितलं? आता बरं, डाव्या हाताने म्हटलंय मी, उजवात लपून ठेवा म्हटलं. आता बघा तुमचं तुम्ही. लवकर लवकर, फक्त डाव्या हाताने वेअर करायचा आहे. उजवा हात वहिनी, उजवा, पूर्ण प्रॉपरली वेअर. अरे बाबा, अंगठ्यामध्ये अंगठा गेला पाहिजे. तुम्ही काय केले वहिनी? अरे मला विचारत बसू नका. हे प्रत्येक वहिनी मला विचारते, हो हो काय म्हणते. खेळ संपल्यानंतर ते दाखवायचंय तुम्हाला सांगितलंय. बापरे, यांचा अंगठा चेंबटलाय. कोणी तुमची थोडी सलवार बघू, व्यवस्थित वेअर केले का बघू. ओके, तिकडच्या आणि शेवटच्या या वहिनी तर गंमतच केली. सगळा खेळ उजव्या हातानेच चाललाय यांचा. तुमच्या लक्षातच नव्हतं का? आता यांना बऱ्याच वेळेला वाटतं, कारण वाटायची ज्यांना सवय असते त्यांना कायम सारखं काहीतरी वाटतं. कमाल आहे. Okay, very nice. एकदा जोरदार टाळ्या. या मागे या, तुम्ही या आता इकडे, इथे या, शेवटच्या इकडे येते. हां, तुमचे थोडेसे वर करून दाखवा. तुमच्या सॉक्सला अजून वर येता येत होतं, वर येता येत होतं तुम्हाला. तुमचे दाखवा. मला ह्या दोघींमध्ये थोडासा डाऊट असल्यामुळे ह्या माझ्या कोणी नातेवाईक नाही, यांनी तसं पहिल्या आल्या, पण तुम्ही प्रॉपरली अजून थोडंसं वर उचलायला हवं होतं, तर तुम्ही थोडासा कंटाळा केला. तर मला असं वाटतं ह्या या खेळातल्या विजेत्या आहेत, बरोबर? यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ताई, काय नाव आपलं?
श्रीदेवी काकडे.
आणि खेळात विचारायचं काय, तुम्ही पटकन खेळून फायनल आहे तिथं व्हायचं ना. मला बरोबर आहे का, हे बरोबर आहे का, म्हणजे मी काय सांगू तुम्हाला? श्रीदेवी, ह्या श्रीदेवी आहेत. वा वा वा, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.